मनोज जरांगे मराठा आरक्षणासाठी मोठं आंदोलन त्यांनी उभं केलं. राज्यभरात झंझावाती दौरे केले, लाखोंच्या संख्येने गर्दी जमा केली, रात्री मध्यरात्री हजारोंच्या संख्येने सभाही घेतल्या. रात्री ठराविक वेळेनंतर सभा घेण्याची परवानगी नसताना मनोज जरांगेंनी सभा घेतल्या. प्रशासन कारवाई करत का नाही अशी देखील चर्चा त्यामुळे झाली. पण मनोज जरांगेंवर कोणतीही कारवाई केली गेली नाही. पण आता प्रशासन मनोज जरांगेंच्या बाबतीत आक्रमक भूमिका घेताना दिसत आहे आणि त्यामुळेच जरांगे गोत्यात येणार नोटीस मनोज जरांगे यांनी स्वीकारली नाही. तसेच बीड पोलिसांनी एक जेसीबी व क्रेनला देखील दंड ठोठावला असून यापूर्वी बीडमध्ये झालेल्या इशारा सभेमध्ये वापरण्यात आलेल्या जेसीबीची देखील माहिती घेतली जात असल्याची माहिती मिळते. त्यांच्यावर देखील कारवाईचे संकेत पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी दिलेत.
गेल्या काही दिवसामध्ये आपण जे गुन्हे दाखल केले त्यापैकी साधारणतः नऊ गुन्ह्यांमध्ये श्री जरांगे पाटील यांना देखील आरोपी केलेला आहे. यामध्ये प्रक्षोभक भाषण करणे किंवा जे नियम आहेत त्या नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी आयोजकांवर देखील गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. या आणि जी लीगल प्रोसिजर आहे त्या पद्धतीने याच्यापुढे तपास केला जाईल.
नोटीस देखील देण्यात आलेली आहे पोलिसांकडून नोटीस.
हां, पोलीस स्टेशन शिरूरकडनं या संदर्भात नोटीस बज पाठवलेली होती, परंतु ती न बजावता परत आलेली आहे.
पुढील काय आपली भूमिका राहणार आहे? आठ ते दहा गुन्हे दाखल झाले, प्रक्षोभक भाषणाचा देखील गुन्हा आहे.
नाही, जी कायदेशीर प्रक्रिया त्या प्रक्रियेप्रमाणे आपण काम करणार आहोत आणि कुठलेही प्रक्षोभक वक्तव्य कुठे होऊ नये, कारण आपण ऑलरेडी बीड आणि माजलगावमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार किंवा जाळपोळच्या घटना घडलेल्या आहेत, त्या पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आम्हाला जास्तीत जास्त दक्षता घेणं आवश्यक आहे.
सर, एकंदरीत जर पाहिलं तर एकूण.
एक्केचाळीस प्रमाणे आम्ही नोटीस देतो. ज्या ज्या वेळेस गुन्हा दाखल होतो त्यावेळेस आरोपीला आम्ही नोटीस देत असतो आणि ते नोटीसे नोटीसेनुसार त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तपासकामी हजर राहणं आवश्यक असतं, परंतु ती नोटीस न न बजावता परत आलेली आहे.
तर अशा प्रकारे बीडमधील एकूण नऊ गुन्ह्यांमध्ये मनोज जरांगेंना आरोपी करण्यात आलेलं आहे. प्रक्षोभक भाषण, नियमांचं उल्लंघन या कारणांमुळे हे गुन्हे दाखल करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. कायदेशीर प्रक्रियेप्रमाणे आम्ही काम करणार असल्याचं देखील पोलिसांकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे मनोज जरांगेंच्या अडचणीत आता वाढ होण्याची शक्यता आहे. शिवाय याबाबत आणखीन काही माहिती पोलिसांकडून घेतली जाते. त्यामुळे जरांगेंवर काही कारवाई होते का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आक्रमक झालेली पोलीस यंत्रणा आणि जरांगे पाटील याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर त्या आठवणीने सबस्क्राईब करा.